नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. यंदा एकवीस जूनला वटपौर्णिमा आहे. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, घरात सुख शांती मिळण्यासाठी वटपौर्णिमेचं व्रत स्त्रिया करत असतात. वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, पौर्णिमेला सुरुवात कधी होणार आहे, पूजेला कोणकोणती साहित्य लागते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करू. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळविण्याकरिता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळविले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही स्त्रिया वडाची पूजा करतात. वड हे देवतुल्य झाड असे झाड आहे. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य असते. महाराज नेहमी म्हणायचे की वड वड मूळ मूळ, म्हणजेच या विश्वाचे मूळच महाराज आहेत. वड ही अतिशय बहुगुणी औषधी वनस्पती आहे. गुढीपाडव्याला आपण वडाचीच मुळी दरवाजावर बांधत असतो. तसेच त्यांच्या मुळीपासून केसांसाठी तेल तयार केले जाते. चला पूजेचे साहित्य कोणकोणते आहेत ते आपण बघूया. दोन हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गळसरी, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याची पाने, सुपारी, पैसे, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू इत्यादी. वडाच्या झाडाला तिहेरी दोरा बांधावा. सूत कापसाचेच काढलेले असावे. सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. त्याची हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर वडाच्या झाडाला लोट्यात पाणी घेऊन एक फेरी मारावी. त्यानंतर झाडाला तिहेरी दोरा गुंडाळावा. नंतर वडाच्या झाडाची हळद कुंकू वाहून पंचामृत वाहून पंचोपचार पूजा करावी. त्यानंतर झाडासमोर एक कोरा कोरा वस्त्र किंवा पीस ठेवावा. त्यावर ओटीचे सामान ठेवावे. पाच प्रकारचे धान्य ठेवावेत. फळ ठेवावा. फळ आंबा म्हणून फळ ठेवावे आणि तिथे पाणी ठेवावे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून त्याला पाणी फिरवावे आणि वडाच्या झाडाचे दर्शन घ्यावे. वडाच्या झाडाची पूजा करताना हा मंत्र म्हणावा.
सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्तेन मापाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्माकं भूयात जन्म जन्मनी. हा मंत्र म्हणून वडाच्या झाडाला दर्शन घेऊन आपल्या पतीचं दीर्घ आयुष्य वाढावं, आपल्या पतीचं आयुष्य वाढावं याची प्रार्थना करावी. नंतर पाच किंवा सात सुवासिनींची गहू आणि आंबा यांनी ओटी भरावी. हळदी कुंकू लावून त्यांची ओटी. वटपौर्णिमेची पूजा कशी करावी ते तर आपण बघितलंच, पण आता पौर्णिमा कधी सुरू होणार आहे, पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे ते आपण बघूया. पौर्णिमेला एकवीस जूनच्या दिवशी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे, तर पौर्णिमेची समाप्ती ही बावीस जूनला सकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनंतर होणार आहे. आपण वटपौर्णिमेच्या पूजेचा मुहूर्त बघूया. शुभ मुहूर्त एकवीस जूनला सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपर्यंतच वटपौर्णिमेचा मुहूर्त वटपूजे वटपौर्णिमेच्या पूजेचा मुहूर्त आहे. तर स्त्रियांना सकाळी लवकर आवरून साडेदहाच्या आतच वट वडाच्या झाडाची पूजा करावी लागणार आहे. या दिवशी स्त्रियांनी सकाळी स्नान करून कोरे वस्त्रच घालावे आणि आपल्या सुवासिनीचं लेणं अशा हिरव्या बांगड्या घालाव्या. ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी भारताच्या बऱ्याच भागात अजूनही सावित्री व्रत सौभाग्यवती स्त्रिया करतात. पतिव्रता स्त्री कशी असावी याचा सावित्री हा आदर्श समजला जातो आणि तिची स्मृती आठवण सर्व भारतीय स्त्रियांनी दीर्घकाळापासून जागृत ठेवली आहे. सावित्रीचे चरित्र लोकप्रिय असून त्याचे अनेक ग्रंथात वर्णन केले आहे. अशी ही वट सावित्रीची कथा आणि पूजा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.